हॅलो मित्रांनो, नमस्कार. नवोदय पास होण्यासाठी, पात्र होण्यासाठी आपण एक व्हिडिओ एक प्रश्न ही सिरीज चालू केली आहे. त्यामध्ये एक पॉईंट एक मधला हा सातवा प्रश्न आपण करत आहोत. तर मित्रांनो चला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा प्रश्न काय आहे. एक शून्य तीन चार आणि पाच हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या कोणती? आपल्याला लहानात लहान विषम संख्या या ठिकाणी बनवायची आहे. मग ती कोणती आहे? तर सुरुवातीला लहानात लहान संख्या कशी बनवतात? तर या ठिकाणी सर्वात अगोदर जेव्हा शून्य असेल तेव्हा एक आपल्याला किंवा त्यापेक्षा मोठी संख्या, आधी आपण असं लावून घेऊ बघा, शून्य, त्यानंतर एक, त्यानंतर तीन, त्यानंतर चार आणि त्यानंतर पाच, अशा या संख्या आपण जे दिल्यात ते लावल्यात. मग जेव्हा शून्य असेल तेव्हा आपल्याला काय करायचं असतं, हा शून्य जो आहे हा दोन नंबरला टाकायचा असतो. म्हणजे आपली संख्या काय होईल, एक शून्य तीन चार आणि पाच. या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपली जी संख्या आहे लहानात लहान दहा हजार तीनशे पंचेचाळीस ही तयार झालेली आहे. प्रश्नामध्ये आणखी एक मुद्दा या ठिकाणी दिला त्यांनी की विषम संख्या पाहिजे. आपण जर शेवटच्या अंकाकडे पाहिलं तर हा अंक सुद्धा काय आहे, विषम आहे, म्हणजे ही संख्या विषम आहे, त्यामुळे आपल्याला काही करायची गरज नाही. आणि जर तुम्हाला सम विचारली असती बाय चान्स तर या ठिकाणी हा अंक इकडे गेला असता आणि हा अंक इकडे आला असता, म्हणजे दहा हजार तीनशे चोपन्न ही संख्या आली असती. मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला देतोय संख्या बघा, पाच कॉमा शून्य कॉमा आठ कॉमा तीन. याची तुम्हाला एक काय करायची, लहानात लहान संख्या तयार करायची आहे आणि ती कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर तुम्हाला टाकायचं आहे. मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.